यानंतर रोहिणी शिवदास चौरे, आपल्या शाळेची संरक्षण मंत्री.
मी
रोहिणी शिवदास चौरे ईश्वर साक्ष शपथ घेते की विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानाप्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी रोहिणी शिवदास चौरे बाल मंत्रिमंडळात विद्यालयाचा संरक्षण मंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीनं पार पाडेन. विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वाहन करीन. मी माझ्या शाळेचे नाव राज्यात उंचावेल यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
ये बेटा अलीकडे. तिकडे बघा. ओके, हां, खूप खूप अभिनंदन.
यानंतर.